The channel U academy. माझं नाव आहे Uday. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे गणिताचा एक नवीन प्रश्न. तो आहे रेल्वे गाडीवर आधारित. मी त्याला वाचून दाखवतो. ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी जर ताशी 80 किलोमीटर वेगाने गेली तर ती निर्धारित जागेवर 48 मिनिटे अगोदर पोहोचते, तर निर्धारित अंतर किती? बघा मित्रांनो, इथं काय दिलंय की एक रेल्वे गाडी दिलंय, तो तिचा वेग दिलेला आहे. म्हणजे अगोदर तिचा वेग असतो 60 किलोमीटर प्रति तास. मग हा वेग आपण वाढवला, 60चा 80 झाला, तर जे काही अंतर होतं ते अंतर 48 मिनिटे अगोदर पार करण्यात आलेलं आहे. तर आपल्याला शोधायचं काय आहे की ते अंतर किती होतं. ठीक आहे, आता बघा मग आता मी इथं काय करतो की पहिले एक लिहून घेऊ अगोदरचं अंतर. ठीक आहे, मग ए नाव देतो मी त्याला. हे असणार आहे 60 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, हा पहिला वेग होता. त्याच्यानंतर बी केलं, बी तो झाला 80 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, असे दोन वेग. अगोदर 60 किलोमीटर प्रति तास या वेगाने जात होती, आता वाढवून दिला तर 80. तर मग काहीतरी अंतर होतं, ते अंतर दिलेलं नाहीये. मग याचा अर्थ आपण याच्यावरनं अंतर काढू शकतो. मग आता काय आहे, 60 किलोमीटर प्रति तास, 80 किलोमीटर प्रति तास यांचा लसावी घ्यायचा. लसावी काय येईल मग, 60 आणि 80चा लसावी येणार 240. ठीक आहे, इथं मी सरळ लिहून घेतो बघा, 60 किलोमीटर प्रति तास, 80 किलोमीटर प्रति तास. आता यांचा जो लसावी असेल तो आला 240, 240. ठीक आहे, मग आता आपण असं समजू की 240 किलोमीटर अंतर हे अंदाजित आहे, आपण याच्यावरनं काढलेलं आहे, त्यांनी दिलेलं नाहीये. मग आता आपण समजू की ट्रेन अगोदर 60 किलोमीटर प्रति तास जात होती, तर आता तिचा वेग वाढवून दिला, तर आता झाला तो 80 किलोमीटर प्रति तास. मग 240 किलोमीटर एवढं अंतर आहे. तर समजा तो पहिला स्पीड असेल ए स्पीड, तर याच्याने जर गेलं तर 6 चौक 24 म्हणजे 4 तास लागतात, 4 तास लागतात. आणि जर म्हणजे वेग वाढवला, स्पीड वाढवलं तर किती झालं, 8 त्रिक 24 म्हणजे फक्त 3 तास लागत आहेत. मग आता बघा, 60 किलोमीटर प्रति तासने गेले तर 4 तास लागतात, 80 किलोमीटर प्रति तासने गेलं तर 3 तास लागतात. म्हणजे अगोदर 4 तास लागत होते, आता त्यांनी वेग वाढवला तर 3 तास लागताय. तर मग किती टाइम वाचतोय, तर मग 60 मिनिटं, 1 तास. बघा यांच्यामध्ये फरक किती आहे, 1 तास, 1 तासचा फरक आहे. 1 तास म्हणजेच किती, 60 मिनिटे, 60 मिनिटे. मग आता बघा इथं लिहितो मी की 240 किलोमीटर जर अंतर असेल ते पार करताना आपण स्पीड वाढवली, 60 वरनं 80 केली तर 60 मिनिटे लवकर पोहोचतो, 60 मिनिटे लवकर पोहोचतो. इथं दाखवलं बघा, 60च्या स्पीडने गेलो तर 4 तास, 80च्या स्पीडने गेलो 3 तास, म्हणजे 1 तास अगोदर पोहोचतो. याचा अर्थ 240 किलोमीटरचा अंतर होता, तो पार करण्यासाठी जर मी 60च्या ऐवजी 80ला गेलो तर 60 मिनिटे हा वेळ मी लवकर पोहोचणार आहे, 60 मिनिटे लवकर पोहोचणार आहे. मग आता काय म्हटलंय, जर 48 मिनिटे लवकर पोहोचण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, मग आता बघा 240 किलोमीटरला 60 मिनिटे लवकर पोहोचतो. मग इथं काय करतो मी, 60च्या ऐवजी काय घेऊ आता 48. ठीक आहे, मग 240 किलोमीटर अंतर पार करताना 60 मिनिटे अगोदर पोहोचतोय, 60 वरनं 80. तर मग 48 ला काय करावं लागेल, मग 48 काढण्यासाठी इथं लिहायचं, इथं किती येईल 48. आता हे आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल. मग आता बघा इथं एक्स लिहितो, म्हणजे एक्स ची किंमत काढायची आहे. मग 60 म्हणजे 240, 48 म्हणजे किती, मग आपण काय करू, तिरकस गुणाकार करू. इथं लिहितो बघा या दोघांचा तिरकस गुणाकार, 240 गुणिले 48 बरोबर 60 गुणिले एक्स, मग 60 गुणिले एक्स करावा लागेल. ठीक आहे, आता हा एक्स ची किंमत काढायची, मग 60 इथं गुणाकारात याला भागाकारामध्ये पाठवून देऊ. मग 240 मी याला सोडवत नाही जसं तसं लिहितो, कारण आपल्याला शॉर्ट मध्ये सॉल्व्ह करायचंय. हा 60 इथं येईल आणि एक्स जसं तसा इथे उरलेला राहील. आता यांना भागाकार करणं सोपं जाईल. बघा 0 0 कट झाला, 6 आणि 24 आहे, 6 1 6, 6 चोक 24, म्हणजे 48 गुणिले 6 केलं तर किती येईल मग 8 चोक 32 म्हणजे 2, अच्छाला 3 येईल, 4 चोक 16 आणि 3 19 म्हणजे 192. तर मग बघा 60 मिनिटामध्ये म्हणजे 240 आपण अंदाजित घेतलेलं होतं तर तेव्हा 60 मिनिटं, मग 48च्या वेळेला 192 किलोमीटर आलेलं आहे. आता हे काय झालं, अंतर झालं, 192 काय झालं, अंतर झालं. मग इथे लिहून टाकतो मी 192. म्हणजे याचा अर्थ काय होता की जे रिअल अंतर होतं ते 192 किलोमीटर आहे आणि आपण अंदाजाने काढलं होतं 240, ते स्पीडवरनं काढलं होतं. मग या वेळेमुळे आपल्याला कळलं की ते 192 किलोमीटर आहे. कळलं मग आता बघा हा प्रश्न सोडवण्याची पद्धत आली, फक्त शेवटची स्टेप काय होती की या ठिकाणी आपल्याला जो फरक भेटणार आहे त्या फरकला आणि जो दिलेला फरक असेल तो कम्पेअर करायचा आहे आणि किलोमीटर शोधून काढायचं आहे. तर मग सेम आता फक्त आपण किमती बदलून देऊ आणि बाकी सगळं डाटा सारखाच राहणार आहे, प्रोसेस पण सारखीच राहणार आहे. आता मी चेक करून घेतो, बघा 192 आलं. आता मी याच्या जागेवर दुसरी किंमत घेणार आहे. ठीक आहे, आता दुसरी किंमत काय असेल की 60 आहे ना, 60च्या ऐवजी 45 आहे. इथं काय करतो मी 60च्या ऐवजी 45 किलोमीटर घेणार आहे. ठीक आहे, 45 आणि 80च्या ऐवजी घेणार आहोत आपण 60, 60 आणि 1.5 तास लवकर म्हणजे 90 मिनिटे. 1.5 तास दिलंय शब्दांमध्ये, इथं आहे 90 मिनिटे म्हणजे 1.5 तास. आता बघा 45 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी जर 60 किलोमीटर वेगाने गेली तर ती निर्धारित जागेवर 90 मिनिटे अगोदर पोहोचेल, तर अंतर किती? मग आता ते अंदाजाने आपल्याला काढायचं. मग बघा एक म्हणजे 45 किलोमीटर प्रति तास हा वेग आहे आणि बी दिलेला आहे तो आहे 60 किलोमीटर प्रति तास. आता बघा यांचं आपल्याला परत काय करायचं आहे की या ठिकाणी एल लसावी काढायचा आहे, LCM म्हणजेच लसावी. ठीक आहे, व 45 आणि 60चा लसावी आलेला आहे 180. ठीक आहे, 180 म्हणजे आता अंदाजित जे आहे ते 180 किलोमीटर आहे. आता 45च्या वेगाने गेलो, ठीक आहे, तर काय येईल मग 4 तास येईल, 4 तास. ठीक आहे, आणि 60च्या या वेगाने गेलो तर 3 तास येईल, 3 तास. मग आता दोघांमधला फरक किती आला 60 मिनिटे, 1 तास म्हणजे 60 मिनिटे. आता बघा मग 180 किलोमीटर जर जायचं असेल, 180 किलोमीटर जायचं असेल तर त्यावेळेला स्पीड जर बदललं 45 वर 60 झाली तर 60 मिनिटे अगोदर पोहोचतो, 60 मिनिटे अगोदर पोहोचतो. आणि जर तो 90 मिनिटे अगोदर पोहोचत असेल तर किती किलोमीटर राहील मग 90 मिनिटे, 90 मिनिटे. परत क्रॉस मल्टिप्लिकेशन, मग इथं एक्स ची किंमत काढणार, मग 180 गुणिले 90 करू, 180 गुणिले 90 आणि उरलेला काय इकडं 60 यांचा गुणाकार होईल गुणिले एक्स येईल ना, मग एक्स ची किंमत काढायची, हा 60 इकडे येऊन लागेल ना, मग याला फक्त एक्स लिहितो मी, इथं फक्त एक्स लिहितो आणि हा 60 काय येईल खाली येऊन जागेल 60. इथं बघा 60 1 60, 60 त्रिक 180 आणि 90 गुणिले 30 270, 270 किलोमीटर येईल एक्स ची किंमत. म्हणजे मग इथं काय आलं 270 किलोमीटर. समजलं रिअल मध्ये किती अंतर होतं 270 किलोमीटर इतकं अंतर होतं. ठीक आहे, आता हे झालं लवकर पोहोचण्यासाठी. आता उशिरा पोहोचायचं असेल तर समजा त्यांनी स्पीड वाढवली तर 90 मिनिटे अगोदर, अगोदर मध्ये काय होतं 48 मिनिटं अगोदर पोहोचतो. आता डाटा चेंज करून टाकू. ठीक आहे, डाटा चेंज करून टाकू. पुस्तकात नाही घेतो मी की 42 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी, ठीक आहे, 42 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी जर 36 किलोमीटर वेगाने गेली, 36 किलोमीटर वेगाने गेली तर ती निर्धारित जागेवर 20 मिनिटं उशिरा. ठीक आहे, 20 मिनिटे लवकरच्या ऐवजी काय होईल? उशिरा. लवकरच्या ऐवजी उशिरा पोहोचेल, उशिरा पोहोचेल. ठीक आहे, तर निर्धारित अंतर किती? सेम प्रोसेस असेल. आता बघा 42 आणि 36 दिलाय. 42 किलोमीटर हा ए होता आणि 36 किलोमीटर हा बी होता. मग इथं सुद्धा आपल्याला दोघांचा लसावी शोधायचा आहे. ठीक आहे, 42 आणि यांचा लसावी 252 आलेला आहे, 252. ठीक आहे, आता याला 42च्या स्पीडने गेलो आपण तर याला भाग द्यायचा आहे. ठीक आहे, भाग दिला तर किती? 6 येतो. ठीक आहे, 6 आणि 36 ने गेलो तर 7 येतो. मग इथं किती फरक आहे? 60 मिनिटे. कितीचा फरक आहे? 60 मिनिटे. मग 252 किलोमीटर पार करण्यासाठी त्यांनी स्पीड वाढवला तर तेव्हा 60 मिनिटे उशिरा पोहोचतोय, उशिरा पोहोचतोय, 60 मिनिटे उशिरा पोहोचतोय. आता किती दिलंय? 20 मिनिटे दिलेलं आहे, 20 मिनिटे, 20 मिनिटे. तर किती अंतर असेल? मग हे निर्धारित अंतर निघणार आहे. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन 252 गुणिले 20, 20, ठीक आहे, इक्वल्स टू आणि 60 गुणिले इथं एक्स येणार आहे. मग एक्स या जागेवर राहू द्यायचा आणि 60 इथं खाली लिहून घ्यायचा 60. मग काय होईल मग? 20 1 20, 20 त्रिक 60, मग 252 भागिले 3 आला. एक्स बरोबर 252 भागिले 3. आता काय येईल मग? 3 8 24 आणि 3 चौक 12 येईल. म्हणजे किती झालं मग? 84 किलोमीटर. मग इथे काय येईल मग? 84 किलोमीटर, सॉरी 84 असेल, 8 आणि 4. ठीक आहे, लवकर आणि उशिरा दोघंही कन्सेप्ट सारखे आहेत. फक्त आपल्याला काय करायचंय, जे अंतर दिलेलं असेल त्यांचा लसावी काढायचा, त्याच्यामधला वेळेचा फरक आणि त्या वेळेचा फरकला असं कम्पेअर करायचं आहे. आणि उशिरा किंवा लवकर दोघे टाइम इथे लिहायचे आणि त्याच्यासाठी अंतर शोधायचं आहे, ते असणार आहे निर्धारित अंतर. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.